ए सविता,
काय म्हणतो गंठन?
ते उषा वहिनी दिसल्या का ग?
नाही, काय काम होतं?
अगं ते ना एका पिक्चरची ऑफर आहे, मी त्याच्या शायरीचं काम करणार आहे. आणि ते पिक्चरचे डायरेक्टर साहेब म्हणले एखादी तमाशाचं अं, बाईचा रोल करणारी कोणी असेल तर बघा. मग उषा वहिनीला विचारायला चाललो.
अच्छा, पण तुला येतो का शाहीरचं काही?
हा मग सगळं येतं मला.
दाखव बरं म्हणून.
आता एवढा टाइम आहे का माझ्याकडं? माझ्या मागं काय गणगण आहे आणि तुझं काय चाललंय?
हम्म, जाऊ दे. मग एक काम कर ना, उषा वहिनीच्या जागी मला दे ना तो रोल, मी करते.
तुला तुम्हाला तुला जमन का तमाशाच्या बाईचा रोल?
मग का नाही जमणार?
दाखव बरं करून.
दाखव का करून?
हा.
हं. काय पाहुणं, कुण्या गावाचं म्हणायचं? हा.
मी इथलाच, म्हणजे शेजारच्या शेजारच्या खोलीतला नाही, खालच्या आळीचा.
बर, मला जमन का र?
जमन ना? हे बघ, आज आहे ना दिवसभर तू नुसती प्रॅक्टिस कर तमाशाच्या बाईची.
बर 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 बर
मग उद्या ऑडिशन आहे. ऑडिशन मध्ये असा झाकास परफॉर्मन्स द्यायचा ना की लगेच सिलेक्शन.
बर, ठीक आहे, चालन. करते मी आज दिवसभर प्रॅक्टिस करते.
हा, मी पण शायराची प्रॅक्टिस करतो.
हा हा, तू पण कर.
सगुण गुणाची ही खाण, सविता म्हणती या नारीला, संगती असती शाहीर गंठेराव रंग चढतो बारीला. ग ग ग ग माझ्या कमल्या तूर, माझ्या प्रेम्या तूर, हे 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 हे.
वा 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 वा.
मग तू तुझी प्रॅक्टिस कर, मी माझी प्रॅक्टिस करतो.
ठीक आहे, चालेल. येऊ का मग?
हा, बाय बाय.
चल, बाय बाय.
बाळू भाऊ, तुम्ही ना काही म्हणा पण लग्नाला थोडी घाईच केली राव.
हं?
हा ना बाळा भाऊ, तुमच्या या देखण्या रूपाला आहे ना एकदम अशी आहे ना कंट आणि कडक बायको पाहिजे होती.
मग काय उषा वहिनी कडक नाही काय?
अरे प्रेमू, कडक म्हणजे हिटलर सारखी कडक नाही रे, लावण्यातली कडक.
हा
<laughs> त्याचं काय बरं का बरोबर झाली तशी मा घाईच झाली लग्नाला, पण बघू प्रयत्न करून.
बरोबर आहे, बरोबर. हम्म.
अजून थांबायला पाहिजे होतं रे मी, पण जाऊन दे आता, झालं ते झालं.
बाळू भाऊ, गाडी आहे ना नुसती चार चाकात चालत नसती हो, तिला ना स्टेपनी पण लागती,
हम्म.
कळलं का?
खरं आहे तुमचं, करतो प्रयत्न, बघू शालू काय म्हणते ती.
हम्म.
<laughs> शालू, अहो शालूचा तर तुम्ही आहे ना बाळ भाऊ विषयच सोडून द्या.
हम्म.
का म्हणून
शालू भाऊ तुमच्या हातावर येऊच तर आणि येऊच तर अरे तुम्ही म्हातारे होऊन जाता तरी शालू तुमच्या हातावर येणार नाही.
हा, तुमचं तारुण्य तारुण्य असं पाण्यासारखं वाहत जाईल नुसतं, काय उपयोग नाही व्हायचा.
हा, वृद्धापकाळात आयसीयू दाखवून टुटुक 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 ठस तरी पण
ते खरं आहे राव तुमचं,
मग
मग
बघतो प्रयत्न करून.
हा
चालला आलं तर आलं यश.
मग
यश असं तसं नाही येणार. यश येण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागते, हार्डवर्क करावं लागतं. नाही शालू ना दुसरी एखादी वागावं लागेल तुम्हाला.
मग बघतो ना प्रयत्न करून दुसरी एखादी, आहे की नाही?
हा, आता कसं
होय
हा
हो हा.
कमल्या, एवढा तनगड धाकड गडी आहे, याला अरे अशा भेटते ना अशा येडा काय तारुण्य वाया गेले का जुंबा भाऊच?
हा
नाही ना.
अरे सरपंचांनी त्यांना आतापर्यंत कामावर का ठेवलेलं आहे याच्या मागे कारण आहे भाऊ. बाळू भाऊ सारखं आहे ना क्वचित एक दोन जण आपल्या गावात आहेत, एक दोन जण क्वचित एवढ्या लोकांमध्ये.
हा
पण बाळू भाऊ the T H E the
खरं खरं बोला.
the
म्हणजे काय तर बाळू भाऊ सारखं आपल्या अख्ख्या पंचकृषीत कुणी नाही भाऊ. ते अजून पण ह्या वयामध्ये जो दणगडपणा असतो ना, पहिले जुनं एकदम पौष्टिक आहार खाल्लेलं, कडधान्य, ते प्रोटीन व्हिटॅमिन त्यावेळेस.
कोणीच नाही. मग
आता हे हायब्रिड खाण्यात नाही भाऊ, त्यांच्या चेहऱ्यावर ते तारुण्य ग्लो.
हम्म बघ हा राव.
आज आपले चेहरे बघ, आपले थोबडे कसे झाले आज हे पिझ्झा बर्गरनी. पण बाळू भाऊची मिशय विषय ते ताव अजून पण त्यांच्या नजरेमध्ये अशी ते ताकद आहे ना भाऊ की ते एखाद्या स्त्रीला असे म्हणजे नाही का असे मोहात पाडतील.
होय, रुबाबदारपणा फक्त बाळू भाऊचे.
चला मी आता प्रयत्न करतो आणि यशस्वी होतो.
हा
हम्म
येस, शंभर टक्के.
चला येऊ का मग?
ओके, ऑल the best Balu भाऊ.
या बाळू भाऊ या. For your future life. प्रेम आहे.
हा
मी म्हणलं आपल्या गावात फक्त ते गंठ्याच येडा आहे, अरे हे पण येड आहे ना. <laughs>
काय सविताबाई आजकाल दिसत नाही तर
काय बाळू भाऊ, तुमचं दर्शन नाही होते.
आहे का? आम्ही आपलं तुमच्या घरा घरापुढून यारधाऱ्या माराव आणि तुम्ही साधं दर्शन सुद्धा देत नाही आम्हाला.
काय म्हणता, तुम्हीच नाही दिसत, मी तरी काय करू? आमचं दर्शन तर रोजच भेटतंय तुम्हाला. हम्म.
हा नाही जरा असं आल्या बोललं हसलं बरं वाटतं जरा.
मी रोजच भेटते, पण तुमचीच माया पातळ झाली.
अहो आम्हाला मस्त वाटतं माया लावावी, पण तुम्हीच माया लावून घेत नाही.
आम्ही कुठं नाही म्हणतोय, तुम्हीच नाही हे करत आहे.
मग फिक्स समजायचं
होय समजा की फिक्स.
नक्की ना?
होय होय नक्की, हो फायनल.
फायनल?
हम्म बर बर या
हा चालतंय, येऊ का मग? येत जाय ना अधून मधून भेटायला.
या की, कोण नाही म्हणतंय, या.
<laughs> येतो हा, बाय बाय.
हो हो या, बाय बाय. हा चला, झाली एकदाची प्रॅक्टिस, उद्या ऑडिशनचं टेन्शन नाही. चला.
हा
सविस्तर बोला ना सगळं काय, परत ऐन वेळ काय नको करायला तिने कसं
तो करतो म्हणला भाऊ, डायरेक्ट येतो कॅन्टीन म्हण.
ऐ सविता, अग सविता, टिंग टिंग टिंग. आईला पोरो
मी म्हणलं पुढचं गाणं म्हणताय राव.
होय भाऊ, आयला लय लय एकदम आनंदात हा, काय विषय.
हा
आनंदात विचारूच नका.
मग
अरे तुम्ही मला सांगितलं आणि मी गेलो.
हा
ती सविता आहे का, डायरेक्ट सविताला जाऊन भेटलो.
हा
ती काय म्हणली मला माहिती आहे का? अहो तुमचीच माया पातळ झाली, तुम्हीच माया लावित नाही म्हणली मायावर.
असं म्हणलं सविताबाई
असं म्हणली ती, म्हणली येत जा, येऊन भेटत जा मला.
डायरेक्ट बोलले असेल तर तुम्हाला.
डायरेक्ट बोलली मला ती.
हा
हा ह ह काय ह खरंच म्हणतो मी.
हा हा, चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हा चांगला म्हणजे मला ते काय आता विचारू नको, नुसतं हाय अन बाय अन टाटान केला तिनं मला.
नाही, आम्ही काहीच विचारत नाही.
आहे का नाही?
चांगलं झालं ना, आम्ही काय काय विचारतो काय
एखाद्याचं आयुष्याचं कल्याण होतंय, गाडी पुढे जाती, प्रयत्न तुमचे प्रयत्न.
हा,
तुम्ही मार्ग दाखवला मला आणि मी त्या मार्गाने चाललो, झालो ना यशस्वी.
हीच तर चूक केली आम्ही.
चला येऊ का आता?
हे का नाही?
हा.
परत मला भेटायला बोललोय तिनं आज.
हा वय.
<laughs> चला येतो.
<laughs>
अरे काय
अला प्रेम आहे. अला आपण याची चेष्टा घेत होतो, भावनेलाच मनावर घेतलं रे.
आता कसं व्हायचं आपलं? कामल्या
चल आपण जाऊ, चल.
पुढं. अय कामले, आपण निघालो तर खरं पण चाललोय कुठं?
काय सविताबाईकडं मग
हा का? चल लवकर. मग बाई.
कोण म्हणायचं पाहुणं?
Myself Kamlesh and she was Prem.
हम्म He is असत ते, शी वॉज नाही.
She he is where there Prem Udmale and and I am also this is
कुठल्या गावाचं पण?
Here here Sonewadi is our village village yes.
Sonewadi's our village.
अच्छा बर, पण मी ओळखलंच नाही म्हणते तुम्हाला.
हा हा, नाही ओळखलं होय?
नाही नाही,
होईल ओळख पण, आहे का नाही? नाही ओळखलं आता तर.
हा
हं.
काय म्हणता बोला की.
आता तुम्हीच बोला, आमच्याकडे शब्दच नाही तर.
हा
अरे तुम्ही बोलले तर मी बोलन ना, तुम्ही नाही बोलले तर मी तरी कशी बोलणार?
आता आम्ही काय काम काढलं, कसं काम काढलं ह्यो मुद्दा राहिला, हरकत नाही. पण कसं आहे ना, आमचं बाकी दुसऱ्या कोणत्याच गावातल्या लोकांकडे काम पडत नाही, पण तुमच्याकडे काहीतरी काम पडतच.
हा.
हम्म, काय काम काढलंस मग?
काय नाही, सहजच आपलं असंच.
हम्म, बर.
बर बाई हसल्या,
बाई लाजली.
बाई लाजली म्हणजे फसली.
हा. मग आम्ही हो समजायचं का?
हम्म
तुमच्यासारख्या राजबिंडांना कोण नाही म्हणायचं? समजा काय समजायचंय.
बाई तुम्ही तर फार आमच्या काळजाचा खुळखुळाच केला हो.
हम्म,
हो ना बाई, तुम्ही माझ्या हृदयाच्या ढोलाचं पानच फाडलं.
बरं चालतंय, आम्ही यावं का मग?
होय या की.
अय्यो चला येत.
हो या.
Thank you for your important time, please you give me, thank you.
हम्म, बर बर जा जा.
बरं झालं यांच्यासोबत पण एकदाची प्रॅक्टिस झाली.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास मला भरवीन सविता.
सविता हा
कांच्या आईला सविता मला पटली राव.
पटली?
मला हा म्हणली डायरेक्ट, मला म्हणली बाळासाहेब तुमच्याशिवाय मला करमत नाही. आता मी तिला घेणार आणि पळून घेऊन जाणार आहे तिला मी आता.
कुठं?
कुठं म्हणजे कुठं जाते पळून घेऊन? ती माझ्याशिवाय तिला राय नाच. ती सारखी बाळासाहेब या, बाळासाहेब असा, बाळासाहेब आले का, बाळासाहेब गेले का, माझ्याशिवाय तिला चैनच लागा ना.
हो
हा चल आता मी जाणार आहे तिला घेऊन आता. <laughs> येऊ का? <laughs>
आईला हे तर अवघडच झालं गाड्या. करायला गेलं एक अन झालं भलतच. <clears throat> नाही नाही, हिने लईच लईच ऍक्टिंग केलेली दिसती सवितानी. <clears throat> माझी चूक झाली, तिला सांगितलं. जाऊन चूक निस्तारावी लागन आता. सविता, मी तुला ऍक्टिंग करायला सांगितली होती, तू लईच जोरदार ऍक्टिंग केली वाटतं.
हम्म, काय झालं?
ते बाळू भाऊ बरोबर काय ऍक्टिंग केली तू?
हा केली ना.
ते येड्याला खरं वाटतंय ते. तो गावभर बोंबलत फिरलाय, सविता मला पटली, सविता मला पटली, आणि आता आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहे.
अरे देवा, आता ती प्रॅक्टिस करायची होती आपल्याला, ऑडिशनला जायचं होतं. मग मी बसले ऑडिशनची, मग भेटले बाळू भाऊ, मी केली प्रॅक्टिस. आता विस्तारावं लागन राव.
निस्तारावं तर लागणार आहे आता, ती गावभर बोंबलत आहे. तुझ्याकडे उषा वहिनीच नंबर आहे का?
हा आहे ना, लावू का?
लाव फोन, मी सांगतो तुला काय काय बोलायचं.
बर बर चालन. हम्म. हॅलो, बाळासाहेब आहेत का? मी त्यांची खूप जुनी मैत्रीण बोलतीये. प्लीज द्या ना तुम्ही त्यांच्याकडे फोन.
किती दिवस झाले ती बारीला आली नाही, बारीला आली नाही.
अहो किती दिवस झाले ते बारीलाच आले नाही, मग म्हणलं आठवण येतेय तर बोलावं त्यांच्याशी. अहो तुम्ही एवढं काय चिडताय?
काकू
अहो काकू प्लीज द्या ना त्यांना फोन. फोनच ठेवला.
ठेवला?
हम्म
ओके, येऊ का मी?
बर बघ आता जे होईन ते.
लय बोर होतंय गाड्या.
हा ना, झोपायला आले राव गंठ्या.
गुड नाईट लाव ना मग.
अरे जेवण झालं, ढेपायला सारखं होतं ना भाऊ.
हे बघ आई,
अयो, लय मारलंय उशीनी, आमच्या हिरोईनने लय मारलंय.
उशिनी
हाय हाय हाय, पास्ता सुद्धा येईना.
हो, दमन दमन हो.
अग ग ग ग ग, हात पिळू पिळू मारिलय मला.
कमून मारलं विचार ना, कमून मार.
आ,
बसून घ्या बाळू भाऊ, बसून घ्या, बसून घ्या.
बसता येईना, सगळं हे हाणलंय मागून
बसा खाली, बसा बसा बसा.
कम कमून मारला पण बाळ भाऊ.
पुढून. काय माहीत कोणी फोन करून सांगितलंय यो बाबा दुसऱ्या बायाच्या नादी लागलाय म्हणून.
हं?
अरे बाबू
आयो अग, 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 अग.
दुसऱ्या बाईच्या नादी लागला.
आ, नको नाही बसाय.
बसा, दमानी बसून घ्या, थोडा त्रास होईल मग बसा खाली. हा
आयो अग.
आयला.
आयो,
डेंजरच झालं ना हे सगळं.
लय दुखत बाळू भाऊ.
लई दुखत आहे, अंगाचा कोणताच भाग नीट राहिला नाही. झाडून काय घमिल्यानी काय मारलंय.
काय झालं बाळू भाऊला?
आता तोच विचार, काय झालंय बाळू भाऊला?
बाळू भाऊ काय झालं?
हं. काय आता काय सांगू काय झालंय.
जाऊ द्या. गंठन, आपलं ऑडिशनचं काय झालं?
ऑडिशन कॅन्सल झाली आणि पिक्चर बी कॅन्सल झाला.
काय कस काय?
ते प्रोड्युसर हिरोईनला घेऊन पळून गेलाय.
देवा रे, मग आता
आता काय बघायची पुढच्या ऑडिशनची वाट.
मग मी एवढी प्रॅक्टिस केली ती वाया गेली का?
अयो म्हणजे हे सगळं नाटक होतं होय. आईला मी उगाच मार खाल्ला राव.
तर त्याच काय करणार?
एक एखादी लावणी म्हणा, नाही तर एखादं गाणं म्हणून दाखवा.
काय बर एक काम करते, उषा वहिनीला फोन करून सांगू का लावणी गाणं?
हा
आ
अयो म्हणजे तुम्ही फोन करून सांगितलं होता होय.
मग
अग ग ग ग ग ग ग अयो अरे त्याच्यामुळंच मारलं रे तिनं मला.
बसा ना बाळ भाऊ, बसा.
नको नको, आता बसण्यासारखं काहीच राहिलं नाही.
आता को- छत्री, अच्छा हा, असे धरता वय.
अयो हा
या आता.
येऊ का?
हा.
अय्या. म्हणता का एखादं गाणं?
मी ना उषा वहिनीला फोन लावते.
नको नको नको, जातो मी आपला मी. अयो.
काय हाल झाले बाळ भाऊचे.
तर बघितलं ना मंडळी, बाईचा नादच वाईट हो. अजूनही धमाल प्रोडक्शनला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.